मैद्याचा अजिबात वापर न करता किंवा कुठल्याही तांदळाची पिठी वगैरे आपण वापरलेली नाही आहे इथे आणि परफेक्ट गुळाचं प्रमाण इथे आपण घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान खमंग आणि खरपूस अशा आपल्या ह्या गुळाच्या पोळ्या भाजल्या गेलेल्या आहेत. तुम्ही खरपूसपणा बघू शकता. आपल्या ह्या पोळ्या आरामात आठ दिवस टिकतात. प्रवासामध्ये तुम्हाला न्यायसाठी खूप चांगलं आहे. आणि या पोळ्यांचा खुसखुशीतपणा तुम्ही बघू शकता. पोळ्या आपल्या अजिबात वातड झालेल्या नाही आहे, खुसखुशीत आहे, इझिली तुटतात आपल्या पोळ्या. बघू शकता तुम्ही, कुठूनही तोडा, इझिली तुटल्या जातात. पोळीतलं सारण अगदी मस्त पोळीमध्ये सगळीकडे स्प्रेड झालेलं आहे आणि इक्वल आणि अगदी परफेक्ट सारण आपल्या पोळीमध्ये आपण टाकलेलं आहे. बघू शकता दोन्ही बाजू अगदी वेगळ्या होत आहे पोळीच्या आणि अशा छान सॉफ्ट पण खुसखुशीत जे आहे ह्या पोळ्या तयार होतात. पोळ्या तयार करताना अगदी कमीत कमी आपण बेसिक इन्ग्रेडियंट जे आहे ते वापरले आहे, जेणेकरून कोणालाही करता येईल या आपल्या तिळाच्या पोळ्या आणि ऑसम बनतात, ऑसम. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि मागच्या आठवड्यात आपण व्हिडिओ एक पण व्हिडिओ पोस्ट नाही केलेला, त्याच्यामागे काहीतरी कारण होतं म्हणून मी अपलोड करू शकली नाही, तर त्याबद्दल क्षमा असावी. आणि आज जे आहे ते आपण संक्रांत स्पेशल व्हिडिओ बनवतो आहे आणि ती म्हणजे तिळाची पोळी. म्हणजे अगदी मोजके साहित्य इथे आपण वापरलेले आहे आणि पटकन तयार होणारी ही पोळी तुम्ही एक तर आधी तयार करून ठेवू शकता किंवा तयार केल्यानंतर ही बरेच दिवसपर्यंत चांगली राहते ही पोळी, अगदी खुसखुशीत राहते ही पोळी. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. एक कप आणि हा पाव कप, तर असे सव्वा कप जे आहे ते आपण तीळ घेऊन घेतले. अनपॉलिश तीळ आहे हे. वजनाने हे तीळ दोनशे पंधरा ग्राम आहे आणि हे तीळ तडतडेपर्यंत आपण खमंग भाजून घेऊया. सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती भाजायचं आणि तीळ गरम झाले की मग लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं. तीळ आपले भाजून झालेले आहे. आता गॅस बंद करून देऊया आणि या तिळाला एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊन आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे आहे, शेंगदाण्याला भाजून घ्यायचे आपल्याला. आणि वजनाने म्हणाल तर हे शंभर ग्रॅम शेंगदाणे आहे. तर शेंगदाण्याला पण आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे, मात्र जळू नाही द्यायचं. शेंग शेंगदाणे पण छान खमंग भाजून झालेले आहे आणि या शेंगदाण्याला पण आपण एखाद्या दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊ आणि आपल्याला याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे.
आता त्याच कढईमध्ये गॅस अगदी स्लिमवर करून द्यायचा, कारण आपली कढई जी आहे ती गरम आहे. तर हे बेसन आहे वन फोर्थ कप घेतलेलं आहे चण्याच्या डाळीचं पीठ, याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि वजनाने म्हणाल तर हे पंचवीस ग्रॅम वगैरे आहे. सो सुरुवातीला तेल न टाकता याला आपण भाजून घेऊ. मी याच्यामध्ये हे तेलाने भाजून घेणार आहे. तूप किंवा तेल तुम्ही कशाने पण भाजून घेऊ शकता, पण आपण इथे पोळी बनवतो आहे तिळाची पोळी, तर काय होतं ना की आपलं मिश्रण असं कोरडं व्हायला नको, कारण तूप लवकर थिजून जातं आणि मग ते मिश्रण जे आहे ते कोरडं होतं ना, त्याच्यामुळे तेलाने भाजून घेतलं तर ते चांगलं. या बेसनाला मी एक सुगंध येईपर्यंत परतवून घेतलं आणि आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तर एक टेबलस्पून मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं, तिळाचंच तेल टाकलेलं आहे, माझ्याकडे होतं म्हणून घातलं, तुम्ही कुठलं पण टाकू शकता. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि या बेसनाला छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपण या तेलामध्ये भाजून घेऊ. बेसन पण भाजून झालेलं आहे आणि या बेसनाला पण आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण पोळीसाठी कणिक मळून घेऊया. तर इथे मी या वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊन घेते आणि हे आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण आपण इथे मैद्याचा वापर करत नाही आहे, त्याच्यामुळे पीठ चाळाची जी चाळणी असते ना आणि अगदी बारीकवाली जी असते ना, तर त्यांनी हे सगळं पीठ जे आहे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आवश्यक करायची जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये मैदा घालत नाही. सो आता हे सगळं पीठ आपण चाळून घेऊ. आता हा कोंडा तुम्ही बघू शकता, तर हा कोंडा तुम्ही नॉर्मल पोळी बनवताना त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. आता पोळीला एक खुसखुशीतपणा यायसाठी हा रवा टाकून घेते. तर याच वाटीने पाव वाटी हा रवा आहे आणि पाव वाटीला पण थोडंसं कमी आपण बेसन घेऊन घेतलेलं आहे, चण्याच्या डाळीचं पीठ. ती पण मी चाळून घेते, म्हणजे काही कचरा वगैरे कधी त्याच्यामध्ये असतो किंवा डाळीचे दाणे त्याच्यात राहून जातात त्याच्यासाठी. तर छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ टाकून घेते आणि दोन चमचे जे आहे ते तूप टाकून घेऊया. छोटा चम्मच असेल पोहे खायचा तर त्याने तीन चमचे समजा. आता हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि आपण आता ही भिजवून घेऊ. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि भिजवून घ्यायचं. तर आपल्याला हा जो डो आहे आपण नॉर्मल पोळ्याला जशी कणिक भिजवतो ना तसाच भिजवून घ्यायचा आहे. इथे आपली कणिक मळून झालेली आहे आणि आता काय करायचं ना, ही कणिक एखाद्या भांड्यात टोपात जी आहे खोलगट काढून घ्यायची आणि त्याच्यावरती झाकून ठेवून द्यायचं. आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस मिनिट हे कणिक जे आहे ते मुरू द्यायचे. आपण रवा टाकला आहे ना त्याच्यामुळे रवा आपला पूर्णपणे छान मुरला पाहिजे.
सो मी या टोपात ठेवून देते. बुडाला थोडंसं पाणी घातलेलं आहे मी अगदीच, आणि त्याच्यात ही कणिक आपण ठेवून देऊ, कारण आपल्याला नंतर मॉलिश करायला ते पाणी थोडं कामात येईल. आणि आपला रवा पण टाकलेला आहे तर तोही चांगला मुरेल. त्याच्यावरती मी झाकण ठेवून देते. तीळ आणि शेंगदाणे आपले दोन्ही थंड झालेले आहे आणि ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आता आपल्याला मिक्सरमध्ये याची पावडर करायची आहे. सो वेगवेगळी मी पावडर करून घेणार आहे. पहिल्यांदा शेंगदाण्याची पावडर करून घेते आणि चांगली बारीक पावडर करायची आहे आपल्याला, आणि नंतर त्याच याच्यामध्ये तिळाची पावडर करून घेते आणि मग नंतर पावडर झाल्यानंतर एकत्र केलं तरी चालेल आणि आपण नंतर ते एकत्र करून घेऊया. आपली शेंगदाण्याची पावडर करून झालेली आहे. चांगली बारीक पावडर करून घ्यायची. आपली पोळीसाठी जे आहे ते बारीक पावडर लागते. आणि आता कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊया. तुम्ही तेल पण टाकू शकता. आणि तुपाचं पाणी झालं की आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊ. हा एक कप फोडून घेतलेला गूळ आहे आणि हा अर्धा कप, तर असा हा दीड कप गूळ आहे. आणि तुम्ही वजनाने म्हणाल तर तीनशे ग्राम हा गूळ आहे. तर आपल्याला या गुळाला जे आहे ते मेल्ट होऊ द्यायचं आहे. सो हे सगळी प्रोसेस आता स्लिमवरती करायची आणि हे सारखं फिरवत राहायचं आपल्याला. हे गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे चांगलं व्यवस्थित कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. म्हणजे काय होईल की गूळ जे आहे तो व्यवस्थित आपला वितळला जाईल. आणि तुम्ही बघू शकता गुळाचं पूर्ण संपूर्ण गुळाचं पाणी झालेलं आहे. सगळा गूळ आपला इथे मेल्ट झालेला आहे. आणि आता आपल्याला पाक वगैरे याचा काही येऊ द्यायचा नाही आहे. जस्ट आता गॅस जो आहे पूर्णपणे गूळ आपला मेल्ट झाला की आपला गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा. आता त्याच्यामध्ये हा मी एक चमचा आहे ते वेलची आहे, कलमी आहे आणि सुंठ जे आहे त्याचं पावडर आहे ते घालून घेतलेलं. तुम्ही फक्त वेलची पण घालू शकता, पण एक छान मस्त स्वाद येतो त्याच्यामुळे मी तो घातलेला. आणि पोळी अशी छान खमंग होते त्याच्यामुळे, अदरवाईज तुम्ही नुसती वेलची घातली तरी चालते. आणि आपलं आता हे बेसन आहे ते बेसन टाकून घेते त्याच्यामध्ये संपूर्ण. गॅस आपला बंदच आहे. तुम्ही पाहिजे असेल तर कढई जे आहे ते खाली उतरवून घेऊ शकता किंवा त्याच्यावरही राहू देत. बेसनाला गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घेऊ व्यवस्थित. भाजून आपण बेसन टाकलं त्याच्यामुळे काय होतं ना की छान बाइंडिंग येते आपल्या याला आणि पोळी पण आपली व्यवस्थित एकसारखी लाटल्या जाते, म्हणून त्याच्यामध्ये आपण बेसन घालतोय. आणि आता हे संपूर्ण आपलं पावडर जे आहे शेंगदाण्याचं आणि तिळाचं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आणि हे चांगलं मिक्स झालं की ते आपलं हे सारण जे आहे ते तयार आहे पोळी करायसाठी तिळाचं. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं मिक्स करून चांगलं. आणि तुम्ही हे ठेवू शकता बरेच दिवसपर्यंत तुम्ही हे ठेवून देऊ शकता, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही पोळी याची बनवू शकता किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे आधीच तयार करून ठेवून मग वेळेवरती संक्रांतीच्या दिवशी तुम्ही त्याची पोळी पण बनवू शकता. कारण छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे पूर्णपणे. आता हे दुसऱ्या एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पोळ्या करण्यासाठी हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग याच्या पोळ्या घ्यायच्या, म्हणजे जशा आपण पुरणाच्या करतो ना तशा. आणि तुम्ही बघू शकता आपलं सारण जे आहे ते अशा पद्धतीचं तयार होतं. पोळीचं सारण जे आहे ते पूर्णपणे थंड झाल्यावरती असं पावडर होऊन जातं त्याचं आणि याच्यामध्ये असे बरेच गडे राहून जातात असे. तर काय करायचं ना, आपण जेव्हा पोळी करायला घेतो की नाही तर त्याच्या आधी एकदा हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, that's it. म्हणजे हे जेवढेही गडे आहे ना ते हाताने फोडत बसण्यापेक्षा इझिली त्याच्यामध्ये फुटल्या जातात आणि आपलं जे सारण आहे ते छान असं स्मूथ तयार होतं. इथे कणकेला वीस ते पंचवीस मिनिट झाले, मी एका परातीमध्ये काढून घेते. थोडंसं पाणी टाकून घेते किंवा हाताला थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि या कणकीची आपण व्यवस्थित मॉलिश करून घेऊ. साधारण पाच मिनिट वगैरे याची मॉलिश आपण करून घेऊ. तीळ पोळी किंवा गुळाची पोळी तयार करतो आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला ती पटापट अशी लाटल्या गेली पाहिजे. आपण इथे मैद्याचा अजिबात वापर केला नाही म्हणून थोडीशी त्याला मळून घेणं आवश्यक असतं. पाण्याच्या हाताने केली तरी चालेल, म्हणजे पा-, हाताला जे आहे ते चिपकत नाही. तर पाण्याने थोडी मॉलिश करून झाली की आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. छोटा एक चमचा तेल टाकलं आणि हाताला पण थोडंसं लावून घ्यायचं. आपल्याला जेव्हा पोळ्या करायच्या आहे ना तेव्हाच तेल लावून घ्यायचं, त्याच्या आधी तेल वगैरे कणकेला लावून घ्यायचं नाही. आता आपण परत हे छान मळून घेऊ आणि इथे आपली छान मस्त कणिक मळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट अशी कणिक आपली मळून झालेली आहे. आणि ही कणिक परत त्या टोपामध्येच ठेवून द्यायची. अशी उ-, तुम्ही उघडी ठेवली ना तर काय होते, त्याच्यावरती आपण एक प्रकारची साय म्हणतो ना, ती साय येते किंवा तो कडकपणा येतो, म्हणून ती टोपामध्येच ठेवून एखादा कापड वगैरे त्याच्यावरती ठेवून द्यायचं. आणि आता आपल्याला ही कणिक पण आपली तयार झालेली आहे. आपल्या पोळीत घालायचं जे सारण आहे ना ते पण मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता एकदम स्मूथ असं सॉफ्ट झालेलं आहे छान. सगळे खडे जे आहे याच्यातले पूर्ण मिक्स झालेले आहे त्याच्यामध्ये चांगलं. आणि आता आपलं सगळंच रेडी आहे. आता पोळ्या करायला घेऊ. सो भिजवलेल्या कणकेतला असा गोळा घेऊन घ्यायचा आणि त्याला छान असं गोल करून घेऊ आपण. आणि नंतर इथे हे घोळण घेतलं आहे कणकेचं आणि त्या गोळ्याला या कणकेच्या घोळणामध्ये घोळून घेऊया. आणि आपल्याला इथे वाटी तयार करायची आहे जेणेकरून आपलं सारण जे आहे त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. सो असं हाताच्या मदतीने आपण वाटी तयार करून घेऊ. सो इथे आता ही अशी वाटी तयार झालेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊ. तर मध्यभागी बरोबर सारण भरून घ्यायचं. सारण जे आहे आपली पाती जशी आहे ना त्यानुसार सारण भरायचं, म्हणजे जास्त पण व्हायला नको आणि कमी पण व्हायला नको. आणि आता काय करायचं ना, हे सारण सगळं भरून झालं की आपल्याला हे सगळं इथे सेंटरमध्ये आणून आपल्याला हे लॉक करून घ्यायचं आहे किंवा सील करून घ्यायचं आहे. तर थोडंसं हाताच्या साहाय्याने बाहेर येणारं सारण जे आहे ते दाबून घ्यायचं आणि याला सगळं मध्यभागी आणायचं. सो अशा पद्धतीने हे पूर्ण सील करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे पूर्ण हे व्यवस्थित आपलं झालं आहे, म्हणजे आपलं सारण बाहेर निघायला नको. आणि ह्या वरती आला ना तर आयदर तुम्ही काढून घेऊ शकता किंवा इथेच दाबून घेऊ शकता. मी इथेच दाबून घेते, कारण दाबून घेतल्यामुळे काय होतं ना ते चांगलं राहतं, आपली पोळी जी आहे ती फुटत नाही त्याच्यामुळे. आणि आता परत हे आपण या घोळणामध्ये घोळून घेऊया आणि हे थोडंसं आपण एक्सटेंड करू हाताच्या साहाय्याने असं, म्हणजे त्याच्यामधलं जे सारण आहे ना ते सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड होतं. तर हे बघा अशा पद्धतीने मी हे करून घेतलेलं. आता हे पोळपाटावरती थोडंसं घोळून घालून घ्यायचं, म्हणजे पोळी चिटकत नाही. आणि इथे पण वरून आपण थोडंसं टाकून घेऊ. आणि आता या पोळीला आपण लाटून घेऊ. तर आपल्याला हलक्या हातानेच लाटायचं आहे, खूप प्रेशर द्यायचं नाही आहे त्याच्यावरती, नाहीतर त्याच्यामधलं सारण जे आहे ते बाहेर येईल. आणि मीडियम याची जी आहे मीडियम थिकनेसची आपण पोळी करून घेऊ. खूप अशी पातळ पण नको आणि जाडी पण नको, कारण थोडीशी पातळ म्हणजे खूप पातळ नाही, अशी आपण मीडियम पातळ जरी केली ना तरी ही पोळी छान आपली खुसखुशीत होते. आणि इथे आपली पोळी जी आहे ती लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पोळीची थिकनेस जी आहे तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्या या पोळीला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता पोळीला भाजायसाठी गॅसवरती तवा ठेवून देऊ आणि तव्याला जे आहे ते आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तवा गरम झाला की गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियमवरती करून द्यायची आणि त्याच्यावरती आपण आता तूप टाकून घेऊ. तुपाला सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आणि त्याच्यावर आपण ही आपली पोळी टाकून घेऊ. पोळीच्या वरच्या बाजूनी पण तूप टाकून घेऊ आणि या तुपाला थोडंसं सराट्याच्या साहाय्याने आपण स्प्रेड करून घेऊ हलकंच. आता आपण या पोळीला पलटवून घेऊ. आपल्याला ही पोळी जी आहे ना ते मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे, हाय फ्लेम किंवा लो फ्लेम ठेवायची नाही. आणि तुम्ही बघू शकता आपली पोळी जी आहे ती अशी टंब छान मस्त फुललेली आहे, फुलत आहे आपली पोळी. म्हणजे आपलं त्याच्यामधलं सारण जे आहे ते सगळीकडे स्प्रेड झालेलं आहे इक्वली. परत ह्या पहिल्या बाजूनी करून घेऊ. आपली पोळी छान खुसखुशीत व्हायसाठी आपल्याला या पोळीला सगळ्या बाजूनी सेंटरमध्ये आणि सगळ्या बाजूनी जे आहे ते सराट्याच्या साहाय्याने असं प्रेस करत न्यायचं आहे. त्याच्यामुळे आपली पोळी जी आहे ती सगळीकडे छान शिजेल आणि त्याला छान असा एक खुसखुशीतपणा येईल. आता या बाजूनी झालं की परत या बाजूनी करून घ्यायचं असं आणि परत सेम प्रोसिजर तशीच करायची. आणि ही बाजू बघू शकता तुम्ही पोळीची आणि ही दुसरी बाजू, तर दोन्ही बाजूनी आपली पोळी जी आहे छान मस्त भाजल्या गेलेली आहे आणि इथे आपली ही पोळी तयार आहे. आता आपण ही पोळी काढून घेऊया आणि सगळ्या पोळ्या आपण अशाच तयार करू. आणि या पोळीचं काय ना, थोडी थंडी झाली की त्याचा खुसखुशीतपणा त्याला येतो. एकदम तुम्ही गरम गरम तव्यावरतून काढल्यावरती ती अशी खुसखुशीत हे होत नाही, थोडी थंडी झाल्यानंतर त्याला खुसखुशीतपणा येतो.
तिळपोळी खरपूस अशी भाजून झालेली आहे दोन्हीही बाजूनी आणि तुम्ही बघू शकता अशी मस्त खरपूस असा आवाज पोळीला येतो आहे आणि त्याचं पोळी तुम्ही इझिली फोल्ड करू शकता, तुम्ही बघू शकता. आणि पोळीमधलं आहा किती छान इझिली आपली पोळी तुटत आहे आणि सगळीकडे जे आहे पोळीतलं सारण अगदी मस्त पोळीमध्ये सगळीकडे स्प्रेड झालेलं आहे आणि इक्वल आणि अगदी परफेक्ट सारण आपल्या पोळीमध्ये आपण टाकलेलं आहे. बघू शकता दोन्ही बाजू अगदी वेगळ्या होत आहे पोळीच्या आणि अशा छान सॉफ्ट पण खुसखुशीत जे आहे ह्या पोळ्या तयार होतात. आणि इथे आपल्या तिळाच्या पोळ्या तर तयार आहे. चला टेस्ट पण करून बघूया कशा झाल्या तर. त्या तुम्ही थंड खाऊ शकता किंवा गरमागरम खाऊ शकता. सो इथे तुपासोबत खा किंवा तशाही खा किंवा कुठल्या भाजीला तोंडी लावायला भाजी घेऊन खा, तुपात खा, कारण ना तीळ गरम असते ना, तूप थंड असतं, दोघांना मिळून खाल्लं तर एक बॅलन्स होऊन जाईल आणि सुपर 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 झालेले आहे.
सो अशा पद्धतीने तुम्ही ही तिळाची पोळी नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.